Mahayuti मध्ये एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा. एकनाथ शिंदेंनी अमित शहांची भेट घेत तक्रार केल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. शिंदेंच्या काळामध्ये घेतलेल्या काही निर्णयांच्या चौकशीबाबत आणि अर्थ खात्यासंदर्भात एकनाथ शिंदेंनी तक्रार केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. बघूयात या संदर्भातला एक Specialreport.
ते तिकडं तक्रार करतील असं मला अजिबात वाटत नाही. जर काही असेल तर ते डायरेक्ट माझ्याशी बोलतील.
सासूसाठी भांडणं केली आणि सासूच वाट्याला आली, तशी कदाचित एकनाथ शिंदेच्या सगळ्या मंत्र्यांची ही परिस्थिती आहे.
धुसफूस नाही, खुशखुश आहे, काही धुसफूस नाही.
मागील काही दिवसांपासून शिंदेंची Shiv sena आणि अजित पवारांमध्ये आलबेल नसल्याचं चित्र आहे. कारण निधीवरून शिंदेंच्या शिवसेनेच्या मंत्र्यांनी अजित पवारांवर आरोप केले आणि याच तक्रारींचा पाढा एकनाथ शिंदेंनी अमित शहांसमोर वाचल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तसंच इतर काही तक्रारी देखील शिंदेंनी शहांकडे केल्याची माहिती आहे. सकाळी एकनाथ शिंदेंनी अमित शहांची सह्याद्री अतिथीगृहावर भेट घेतली. एकनाथ शिंदे आणि अमित शहांमध्ये जवळपास एक तास चर्चा झाली. शिंदेंनी मुख्यमंत्री पदाच्या काळात घेतलेले निर्णय बदलले जात असल्याची तक्रार शहांकडे केल्याची सूत्रांची माहिती आहे. शिंदेंकडून अर्थ खात्याची अमित शहांकडे तक्रार करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. निधी वाटपात दुजाभाव केला जात असल्याचं तक्रारीत म्हटलेलं आहे, असंही सूत्रांकडून कळत आहे.
Amit Shah साहेब असं काही बोललेले नाहीत. हे प-, अ, सूत्रांच्या माहितीनुसार सांगणं बंद करा. या संदर्भात मी सकाळपासून, अ, त्यांचा टेक ऑफ मुंबईला होईपर्यंत ब-, मी बरोबर होतो, स्वतः देवेंद्रजी बरोबर होते, स्वतः एकनाथराव शिंदे बरोबर होते. आणि एकनाथराव शिंदे साहेबांना काही सांगायचं असेल तर आमचे संबंध चांगले आहेत, त्याच्यामुळं ते तिकडं तक्रार करतील असं मला अजिबात वाटत नाही. जर काही असेल तर ते डायरेक्ट माझ्याशी बोलतील.
एकनाथ शिंदे साहेब हे अतिशय चांगले नेते आहेत, उत्तम नेते आहेत. तक्रार करण्यासाठी अशा पद्धतीचा वापर करणार नाही. आणि एकनाथ शिंदे साहेब एक आक्रमक नेते आहे. जर त्यांच्या मनात ज्या दिवशी काही बोलायचं असेल तर ते असं अमित भाईंना सांगून बोलतील नाही. त्यांना बोलायचं असेल तर ते डायरेक्ट कॅबिनेटमध्ये अजितदादा बोलतील.
एकनाथ शिंदेंनी शहांकडे तक्रार केल्याची माहिती सूत्रांनी दिल्यानंतर विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर टीका केली आहे. सरकारमध्ये आलबेल सुरू नसल्याचं म्हणत कोल्हेंनी शिंदे आणि दादांना टोला लगावलाय.
तर या सरकारमध्ये सर्व काही आलबेल नाही याची आपल्याला लगेच कल्पना येते. आणि या पद्धतीनं खरं तर ती एक जी म्हण आहे की सासूसाठी भांडणं केली आणि सासूच वाट्याला आली, तशी कदाचित एकनाथ शिंदेच्या सगळ्या मंत्र्यांची ही परिस्थिती आहे असं जाणवतं.
काल पौर्णिमा होती, काल काही लोक गावी पण जाऊन आले असतील आणि मग जे त्यांना भेटले त्यांनी थोडी काळजी घ्यावी, बस. आमच्या अनुभवावरनं सांगतो, बाकी काही नाही.
एकनाथ शिंदे सरकारमध्ये नाराज असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. एकनाथ शिंदेंनी घेतलेल्या काही निर्णयांना मुख्यमंत्र्यांनी स्थगिती देत चौकशी लावली आहे. तसंच निधीवरून शिंदेच्या शिवसेनेच्या मंत्र्यांमध्ये नाराजी असून त्यांनी अजित पवारांवर आरोप केलाय. मात्र दुसरीकडे सर्व चर्चा फेटाळत आम्ही खुश असल्याचं स्पष्टीकरण शिंदेंनी दिलंय.
आम्ही काही वित्त खात्याकडे भीक मागत नाही, आम्ही आमचा अधिकार मागतो आणि तो अधिकार जर वेळेत पोहोचत नसेल तर ते अयोग्य आहे. ह्यापूर्वी सुद्धा मी वित्त खात्याच्या अधिकाऱ्यांशी बोललो होतो की आमची जी मागणी आहे ती मागणी काही आम्ही अवास्तव मागणी करत नाही, वाढीव मागणी काही करत नाही. जे स्वतःचा आमचं आहे तेच आम्हाला द्या अशी आम्ही मागणी करत असताना ती जर वेळेवर पोहोचत नसेल तर शोकांतिका.
धुसफूस नाही, खुशखुश आहे, काही धुसफूस नाही आहे.
अजितदादा पण म्हणाले.
आणि आम्ही काम करणारे लोक आहोत. काम करणारे लोक तक्रारीचं रडगाणं गात नाहीत. आम्ही रडणारे नाही, लढणारे आहोत. त्यामुळे असेल काही ते बसून ते चर्चेतून सगळं सुटणार.
महायुतीचं सरकार स्थापन झाल्यापासून एकनाथ शिंदे आणि सरकारमध्ये आलबेल नसल्याचं चित्र आहे. आधी मुख्यमंत्री पदावरून वाद, त्यानंतर गृहमंत्रीपद आणि पालकमंत्री पदावरून शिंदेमध्ये नाराजी दिसली आणि आता निधीवरून एकनाथ शिंदेंनी शहांकडे तक्रार केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.